नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आजच्या आपण या व्हिडिओमध्ये आज माहिती पाहणार आहोत की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा मृत्यू उपदान व gratuity याच्यामध्ये वाढ करण्याचा या ठिकाणी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आणि त्या संदर्भात gratuity आहे की याच्यामध्ये ते पाहू शकतो, कर्मचाऱ्यांचा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय निर्मित होता, त्यामुळे ज्याच्यामध्ये gratuityच्या रकमेत या ठिकाणी वाढ करण्यात आली. तर काय ते maharashtra जीवन प्राधिकरणमध्ये दिनांक 1/11/5 किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या DCPS किंवा NPS लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना वित्त विभागाचा दिनांक 31/3/2023चा शासन निर्णय तरतुदी लागू करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पुढील बाबींचा काही समावेश आहे. त्याच्यात कुटुंब निवृत्ती व रुग्णता निवृत्ती वेतन लागू, यानी कर्मचाऱ्याचा सेवेत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्ती आणि मृत्यू उपदान लाभ देता येईल. त्यानंतर रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन किंवा सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहे. त्यानंतर काय आहे, सदर कुटुंब निवृत्ती वेतनधारकास व रुग्णता निवृत्ती वेतनधारकास maharashtra नागरी सेवा म्हणजेच निवृत्ती वेतन नियम 1982च्या तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन किंवा रुग्णता निवृत्ती वेतन लागू होईल. तसंच family pension आणि gratuity संदर्भात प्राधिकरणाच्या सेवेत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान या ठिकाणी लागू करण्यात येणार आहे. सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदानाच्या प्रयोजनार्थ सद्यस्थितीत महाराष्ट्रात नागरी सेवा म्हणजेच निवृत्ती वेतन 1982मध्ये ज्या तरतुदी आहेत त्या लागू करण्यात आल्या आहेत. वित्त विभागाने संदर्भातील 29/9/2018च्या शासन निर्णयाद्वारे लागू केलेली सानुग्रह अनुदान योजना या प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना या ठिकाणी लागू असणार नाही. आता दिनांक 1/11/5 ते या शासन निर्णय दिनांकापर्यंत मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांचे कुटुंबास मृत्यू उपदान म्हणजेच 1/11/5 ते आत्तापर्यंत जो आजचा जो समजा आपला शासन निर्णय आला आहे या दरम्यान मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यास या ठिकाणी कुटुंबास मृत्यू उपदान, तसं कुटुंब निवृत्ती वेतनाची थकबाकी, तसंच नियमित कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्यासाठी सदर शासन निर्णयासोबत नमुना 3 मधील विकल्प कार्यालय या ठिकाणी प्रमुखाकडे सादर करण्यात येणार आहे. त्याच्यानंतरच तो या ठिकाणी लाभ भेटला जाणार आहे. त्यानंतर कुटुंब निवृत्ती वेतनधारकास त्याला मिळालेल्या सानुग्रह अनुदानाची रक्कम जी काही रक्कम भेटणार ती DCPD किंवा NPS अंतर्गत शासनाच्या अंशदानाच्या व्याज किंवा लाभासह रक्कम समायोजित करण्याच्या अटीवर कुटुंब निवृत्ती वेतनाचा लाभ अनुज्ञेय करण्यात आला आहे. आणि ही रक्कम जी असणार आहे ती समायोजित झाल्यानंतर कुटुंब निवृत्तीधारकास या ठिकाणी कुटुंब निवृत्ती वेतन अनुज्ञेय राहणार आहे. आता gratuity अमाऊंट जे आहे त्याच्या संदर्भात तर सरकारी कर्मचाऱ्याकडून मृत्यू उपदान व gratuity रकमेत वाढ करण्यात आलेली आहे, अशी अनेक दिवसापासूनची मागणी होती आणि त्यानुसार विधानसभेच्या तोंडावर राज्य सरकार कर्मचाऱ्यांची या ठिकाणी मागणी मान्य केलेली आपल्याला दिसून येत आहे. आता हे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनुसार 14 लाख रुपयाची या ठिकाणी 20 लाख रुपये gratuity मिळणार आहे. आणि आज झालेली या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारी कर्मचारी संदर्भात हा एक महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय झाला आहे आणि बऱ्याच संघटना पण या संदर्भात मागणी करत होतात, त्यानुसार ही मागणी या ठिकाणी आपल्याला मान्य झालेली दिसत आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सरकारी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जे काही वेतनाच्या संदर्भात बातम्या होत्या आणि शासन महत्त्वाचे जे शासन निर्णय होते त्याबाबत आपण माहिती घेतली. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओ.